आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. बदलापूर शहरातून गणपती बाप्पा थेट परदेशात पाहुणचार घेण्यासाठी रवाना झाले आहेत. परदेशातल्या भारतीयांना गणेशोत्सव साजरा करता यावा यासाठी बदलापूरच्या चिंतामणी क्रिएशन्सच्या माध्यमातून दरवर्षी हजारो पर्यावरणपूरक गणेश मूर्ती परदेशात पाठवल्या जातात. गणेशोत्सव आता महिनाभरावर आला असून मूर्तिकारांची लगबग सुरू झाली आहे. तर परदेशात असलेल्या भारतीयांनाही बाप्पाच्या आगमनाचे वेध लागले आहेत. या परदेशातील भाविकांना बाप्पाचा पाहुणचार करता यावा यासाठी बदलापूरचे तरुण उद्योजक निमेश जनवाड यांच्या चिंतामणी क्रिएशन्सकडून हजारो गणपती परदेशात पाठवले जातात. बाप्पाचा हा प्रवास लांबचा असल्यानं अगदी 6 महिने आधीपासूनच गणपती बाप्पाच्या परदेशवारीला सुरुवात होते. मार्च महिन्यापासून ते ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत बाप्पाची ही परदेशवारी अखंडपणे सुरू असते, ज्यात हजारो गणपती बाप्पा आपल्या परदेशातल्या भक्तांकडे रवाना होत असतात. दरवर्षी अमेरिका, कॅनडा, इंग्लंड, युरोप, आखाती देश, सिंगापूर, मलेशिया, थायलंड, ऑस्ट्रेलिया अशा जगातल्या अनेक देशांमध्ये निमेश जनवाड हे गणेश मूर्ती पाठवत असतात. त्यामुळे परदेशात वास्तव्याला असलेले भारतीय तिकडे राहून आपल्या लाडक्या बाप्पांचा पाहुणचार करू शकतात. यंदा निमेश जनवाड यांच्या माध्यमातून 80,000 बाप्पा परदेशवारीला रवाना झाले आहेत.
चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून आपण दरवर्षी हजारो पर्यावरणपूरक गणेश मूर्ती जगभरांमध्ये पाठवत असतो. यामध्ये America, Australia, London, Canada, Dubai, Mauritius, Singapore अशा असंख्य देशांमध्ये चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून दरवर्षी जवळपास 80,000पेक्षा जास्त पर्यावरणपूरक गणेश मूर्ती आम्ही परदेशात पाठवत असतो. घरगुती गणेश मूर्तींसोबत आम्ही यंदा 7 ते 8 फुटापर्यंत सार्वजनिक गणेश मूर्ती देखील परदेशात पाठवल्या आहेत, जेणेकरून भारतामध्ये ज्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला जातो, तसेच आता गणरायाची ओढ परदेशातील नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणावर लागली आणि परदेशात देखील सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा व्हायला लागला आहे. त्यामुळे तेथील सार्वजनिक गणेशोत्सव आनंद उत्सवात साजरा होण्यासाठी यावेळेस आम्ही सर्व जगभरामध्ये 7 ते 8 फुटाच्या गणेश मूर्ती देखील निर्यात केलेल्या आहेत.
निमेश जनवाडा या तरुण उद्योजकांनी मागील 7 वर्षापासून गणेश मूर्ती निर्यात करायला सुरुवात केली. दुबईतील मसाला किंग धनंजय दातार यांनी त्यांना संधी दिली आणि सुरुवातीला काही गणेश मूर्तींची ऑर्डर दिली. 2017 साली चिंतामणी क्रिएशन्स या व्यवसायाची सुरुवात केलेल्या निमेश यांनी 2018 साली 3000 आणि 2019 साली 3500 गणेश मूर्ती परदेशात पाठवल्या होत्या. तर 2020 साली कोरोनामुळे निर्यात बंद झाल्यानं त्यांना तब्बल 40 लाख रुपयांचा फटका बसला होता.
त्यानंतर 2021 साली त्यांनी मोठी झेप घेत 20,000 गणेश मूर्ती निर्यात केल्या होत्या. तर 2022 साली 35,000, 2023 साली 50,000 गणेश मूर्ती निमेश यांनी परदेशात पाठवल्या होत्या. वर्षागणिक त्यांच्या पर्यावरणपूरक गणेश मूर्तींना परदेशात मागणी वाढत असून यंदा त्यांनी जगभरात 80,000 गणेश मूर्ती पाठवल्या आहेत. त्यांनी पाठवलेल्या गणेश मूर्तींमुळे परदेशातल्या भारतीयांचा गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा होणार आहे. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.